अलिबाग शहरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या चेंढरे ग्रामपंचायत हद्दीतील हॉटेल शान व ओयो लॉजिंग येथील कुंटणखान्यावर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या सूचनेनुसार अलिबाग पोलीस उपविभागीय अधिकारी विनीत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली अलिबाग पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व बांगलादेशी पथक यांनी संयुक्त कारवाई करीत पती पत्नीसह इतर महिलांना ताब्यात घेतले आहे. चेंढरे येथील हॉटेल शान व ओयो लॉजिंग येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची फिर्याद अलिबाग पोलीस ठाण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक अनिल वसंतपुरी गोसावी यांनी दिली आहे. काही दिवसापूर्वी अलिबाग पोलीस ठाणे येथे चेंढरे ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या हॉटेल शान व ओयो लॉजिंग येथे शैलेश प्रभाकर तांडेल व त्याची पत्नी शलाका शैलेश तांडेल यांच्या देखरेखीखाली वेश्या व्यवसाय सुरू असून हॉटेलमध्ये येणारे ग्राहक यांना मुली पुरवून लैंगिक अत्याचार करीत असल्याची महत्त्वपूर्ण माहिती प्राप्त झाली होती. मिळालेली माहिती अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी पोलीस उपअधीक्षक विनीत चौधरी यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना दिली. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास अलिबाग पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व बांगलादेशी पथक यांनी एकत्रित येत हॉटेलमध्ये प्रवेश केला. पहिल्या माळ्यावरील रिसेप्शन काउंटर येथे मुख्य आरोपी शैलेश प्रभाकर तांडेल व त्याची पत्नी शलाका शैलेश तांडेल यांना ताब्यात घेऊन त्यानंतर उपस्थित पंचासमक्ष हॉटेलची पाहणी केली असता तीन मुली या वेश्या व्यवसाय करीत असताना मिळून आल्या. त्यांच्याकडून वीस हजार पाचशे रुपये रोख व दहा हजार रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई अलिबाग पोलीस उपविभागीय अधिकारी विनीत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली अलिबाग पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच बांगलादेशी पथकामधील कर्मचारी यांनी केली आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक शिंदे या करीत आहेत. जनोदयकरिता अमोलकुमार जैन, रायगड.